बालपणीचं प्रेम आता ओठावर येणार, Surya आणि Tuljaचं नातं आता बहरणार. लाखात एक आमचा दादा मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभी आहे, जिथे आपण बघू शकतो की फायनली तुळजाला आता सूर्यावर प्रेम झालेलं आहे आणि तिने सूर्याला तिच्या प्रेमाची कबुली सुद्धा दिलेली आहे. हो, सूर्याला तिने तिच्या मनातल्या सगळ्या भावना सांगितलेल्या आहेत, त्याच्यासमोर आपल्या मनातल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. तर त्यानंतर Surya तिला आपल्या घरी घेऊन येतो. तिथे आल्यावर सूर्याला तुळजा विचारते की काय झालं तुला, तू इतका शांत का आहेस, काही चुकलंय का माझं? तेव्हा Surya त्याची एक पेटी खोलतो आणि त्या पेटीतून एक डबा काढतो. त्या डब्यामध्ये सूर्याने तुळजासाठी लिहिलेलं पत्र, तिच्या काही आठवणी, त्या दोघांचे जुने बालपणीचे फोटो आणि एक गुलाबाचं फूल असतं. Surya तो डबा उघडतो आणि सरळ आणून तुळजाच्या हातात देतो. तो काहीही बोलत नाही. तो खूप जास्त घाबरलेला असतो किंवा म्हणू शकतो आपण की तो अस्वस्थ आहे, नर्वस आहे. त्याला कळतच नाही आहे की नेमकं आता तुळजाने जे सांगितलंय त्यावर रिॲक्ट कसं करायचं. तेव्हा तो तोच डबा घेतो आणि तुळजाच्या हातात नेऊन ठेवतो. तुळजा तो डबा उघडते, त्यात बघते पहिले तर तिला त्या दोघांचा एक जुना बालपणीचा फोटो मिळतो. त्या फोटोला ती बघते, तिच्या जुन्या आठवणी ताज्या होतात की लहानपणी कसे दोघं नेहमी एकमेकांच्या सोबत असायचे. मग ते खेळ असो किंवा इतर गोष्टी, नेहमीच एक दुसऱ्याची साथ देताना ते दिसायचे. त्यानंतर तुळजाला मिळते तिची एक आठवण. तिचं एक पैंजण असतं जे सूर्याने जपून ठेवलेलं असतं. त्यानंतर तुळजा फायनली ती चिठ्ठी उघडते जे सूर्याने तुळजासाठी त्यावेळी लिहिलं होतं जेव्हा तो तिला प्रपोज करणार होता. त्या चिठ्ठीत सूर्याने असं लिहिलंय की मी तुझा राजकुमार, तू माझी परी, तुझी आणि माझी जोडी लाखात भारी, तुळजा. हे पत्र तुळजा वाचते आणि तिला भारावून येतं. त्यानंतर ती बघते की त्या डब्यात एक गुलाबाचं कोमेजलेलं फूल सुद्धा आहे. त्या फुलाची आठवण Surya तिला सांगतो आणि म्हणतो की हे फूल द्यायला आणि तुला माझ्या मनातलं सांगायला मी तुझ्याकडे आलो होतो, पण त्यावेळी तू बाहेरगावी जाण्यासाठी शिक्षणासाठी त्याची तयारी करत होतीस आणि ते बघितलं आणि ठरवलं की आता तुला हे सांगणं बरोबर नाही. पण जेव्हा तू पुन्हा एकदा बऱ्याच वर्षांनी पुन्हा परत आलीस तेव्हा तुला बघितल्यावर माझ्या मनात तेच भावना आली जी त्यावेळी होती. पुन्हा एकदा माझ्या मनात सितार वाजू लागली होती. तेव्हा Surya फायनली तुळजाला हे सगळं सांगितल्यानंतर आपल्या प्रेमाची कबुली देत म्हणतो की आता खूप झालं, आता फायनली मी बोलणार आहे, माझ्या मनातल्या भावना तुला सांगणार आहे. मी लहानपणापासून तुझ्या प्रेमात आहे तुळजा. हे ऐकल्यावर दोघेही भारावून येतात. दोघांनाही कळत नाही की नेमकं कसं रिॲक्ट करावं, पण दोघंही ऐकून खूप खुश झालेले आहेत.
आणि त्यानंतर तुळजा सूर्याकडे बघते आणि पटकन जाऊन त्याला मिठी मारते. Surya मात्र आता अक्षरशः रडत आहे, त्याचे आनंद अश्रू वाहताना दिसत आहेत. आणि त्यानंतर तो आपली बायको आणि आता त्याचं नवीन प्रेम तिला मिठी मारतो आणि दोघांमध्ये एक गोड मोमेंट आपल्याला बघायला मिळतो. तर इथे फायनली Surya आणि तुळजाने एकमेकाला आपल्या प्रेमाची कबुली दिलेली आहे. दुसरीकडे बघायला मिळतंय की समीर आहे तो आता मंदिरात येऊन पोहोचलेला आहे. तिथे आल्यावर तो वाट बघतोय की तेजू कधी येणार म्हणून. तेजू आपल्या बहिणींबरोबर मंदिरात दर्शनासाठी आलेली असते. त्यानंतर चौघी बहिणी मस्ती करत मंदिराच्या शिडी उतरतच असतात की समीर पुढून फोटो काढताना दिसतो. त्यानंतर धनश्रीची त्याच्यावर नजर पडते आणि तिला कळतं की हा आपलेच फोटो काढतोय म्हणून. तर धनश्री त्याच्याकडे जाते आणि त्याला म्हणते की तू मुलींचे फोटो काढतोस तेही न विचारता, हे कसं काय करू शकतोस? ती त्याला अक्षरशः मारायला सुरुवात करते. राजश्री ही तिला साथ देते. तेजू आणि भाग्यश्री हे सगळं बघत आहेत. पण त्यानंतर समीर त्या दोघींना थांबवतो आणि म्हणतो की मी तुमचे फोटो काढत नव्हतो, मला ह्यांनीच सांगितलं होतं फोटो काढण्यासाठी. तेव्हा तेजू म्हणते की मी कधी सांगितलं तुला आमचे फोटो काढ म्हणून? तेव्हा तो म्हणतो की तुम्ही ओठांनी आणि तुमच्या शब्दांनी काही नाही बोललात, पण तुमचं सौंदर्यच मला म्हणालं की तुमचे मी फोटो काढू शकतो. तो अचानक सगळ्या बहिणींसमोर तेजूची खूपच कौतुक करायला लागतो, तिच्या सौंदर्याचे गुणगान गायला लागतो आणि हे ऐकून तेजू मात्र खुश होते. कुठे ना कुठे मनात तिला सुद्धा आवडतंय की कोणीतरी तिचं कौतुक करतंय, तिच्या सौंदर्याचं कौतुक करतंय. तर इकडे या सगळ्या बहिणींना आपल्या जाळ्यात ओढण्यासाठी हा समीर गोड गोड गोष्टी बोलायला सुरू करतो. तो म्हणतो की तुमची ही तेजू अक्का खूपच सुंदर दिसते आणि म्हणूनच मी त्यांचे फोटो काढलेत. तसं मी असा काही टपोरी मुलगा नाही जो न विचारता प्रत्येक मुलीचे फोटो काढत सुटेन. मी मुंबईत एका मोठ्या ऑफिसमध्ये मोठ्या हुद्द्यावर कामाला आहे. कामानिमित्त मला नेहमीच बाहेरगावी जावं लागतं, पण आता म्हणूनच मी इथे आलोय. तेव्हा सगळ्या बहिणी म्हणतात हो तुम्ही इथे नवीन दिसताय. तेव्हा तो त्यांच्याशी गोड बोलत म्हणतो की कामानिमित्तच मला इथे यायचं झालंय, पण इथे आलो आणि यांची गाठ पडली आणि नेमकं मला वाटलं की मी यांचे फोटो काढावे म्हणून. सगळ्या बहिणी ते फोटोज बघतात, त्यांनाही ते खूप आवडतात आणि अशा प्रकारे या सगळ्यांना आपल्या गोष्टीत गुंडाळून समीर तिथून निघून जातो. तर इकडे तेजू म्हणते की काही केलं असेल त्याने, पण मुलगा मात्र चांगला वाटतोय. तेव्हा बहिणी तिला चिडवायला सुरू करतात. तेव्हा ती म्हणते की बाकी सगळ्या गोष्टींचा विचार करू नका, मी सहजच बोलले. इथून त्या घरी निघून जातात. इकडे बघायला मिळतंय की समीर आता जेवणासाठी घरी पोहोचलेला आहे. तो निंबाळकरांच्या घरी सगळ्यांसोबत जेवायला बसतो. शालन मालन जेवण वाढत असतात. शत्रू आणि डॅडी सुद्धा त्याच्यासोबत जेवायला बसलेले आहेत. इकडे शालन मालन जेवण वाढतातच की समीर त्या जेवणावर ताव मारायला सुरुवात करतो आणि अक्षरशः इतका हावरटपणे तो खातो की त्याच्या अंगावर, त्याच्या तोंडाला सगळीकडे जेवण लागतं. हे बघून शत्रू आणि डॅडी हैराण झालेले आहेत. ते त्याला समजावण्याचा प्रयत्न करतायत की तू असं करू नकोस, असं केल्याने तुझं सत्य समोर येईल, पण त्याला काही गोष्टी कळतच नाही आहेत. जेवण बघून तो अक्षरशः त्यावर ताव मारतोय. शालन मालननाही हे सगळं विचित्र वाटतंय.
पण त्या तिकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करतात. तशाच त्या दुसरं खाणं घेण्यासाठी किचनमध्ये जातात. इकडे डॅडी आणि शत्रू समीरला खूप ओरडतात आणि म्हणतात की कधी जेवण मिळालं नाही का तुला, इतक्या हावरटासारखं जेवण जेवतोयस, अजिबात असं चालणार नाही, जर तू असं केलंस ना तर तुझं सत्य सगळ्यांसमोर येईल म्हणून. तेव्हा डॅडी शत्रूला म्हणतात की अशा हावरट मुलाला कोणती मुलगी पसंत करेल रे, ह्याच्याकडे एकही गुण नाही की कोणत्या मुलीचा हा आवड बनू शकेल, असं नको व्हायला की आपला प्लॅन फ्लॉप व्हायला. यामुळे डॅडी आणि शत्रू आता चिंतेत आहेत. पण त्यांना समीर म्हणतो की तुम्ही चिंता करू नका, यापुढे मी जेंटलमॅन सारखा वागेन आणि तो तसं वागण्याचा प्रयत्न सुद्धा करताना दिसतो. पुढे आपल्याला बघायला मिळते की दुसरा दिवस उजाडलेला आहे आणि इकडे तुळजा खूप खुश आहे. ती सगळ्या बहिणींसाठी चहा बनवून घेऊन येते. तिघी बहिणींना चहा देते, पण तिथे तेजू नसते, त्यामुळे एकच कप चहा उरलेला असतो आणि तो चहा ती तुळजा सूर्याला आणून देते. तेव्हा सूर्या तिला म्हणतो, अगं एकच कप आहे, तू चहा नाही घेणार का? तेव्हा सूर्याला तुळजा म्हणते की चहा तर मीही घेणार, पण आपण दोघांनी एकाच कपातून घ्यायचा, तुला चालेल का? तेव्हा सूर्या लाजतो आणि तिला हो म्हणतो. त्यानंतर सूर्या आणि तुळजा एकाच कपातून रोमॅन्स करत चहा पिताना दिसतात, जिथे दोघांचं हे प्रेम बहरताना दिसत आहे आणि ह्या दोघांचं प्रेम तिकडे राजश्री लपून बघत असते. ती विचार करते की नेमका दिवस कुठून उजाडलाय की हे दोघं अक्षरशः एकमेकांशी इतक्या प्रेमाने बोलत आहेत आणि एकमेकांवर प्रेम दाखवत आहेत. तर सध्या तरी आपल्याला हेच बघायला मिळणार आहे की खरंच सूर्या आणि तुळजा एकमेकांवर प्रेम दाखवताना बघायला मिळणार आहेत. जिथे नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की तुळजाला साडी नेसवण्यासाठी तिची मदत करताना आपल्याला सूर्या दिसणार आहे. तेव्हा सूर्या म्हणतो की असं माझ्या आयुष्यात कधीच घडलं नाही. तेव्हा सूर्याला तुळजा विचारते नक्की का? तेव्हा तो म्हणतो हो, याआधी मी मैत्रीत होतो, पण आता मी प्रेमात आहे, म्हणून हे सगळं मला नवीन आणि खूप छान वाटतंय. त्यानंतर सूर्या आणि तुळजा दुकानात सुद्धा एकत्र कामाला जातात, एकत्र जेवायला बसतात, एकमेकांना घास भरवतात. तर अशा प्रकारे सूर्या आणि तुळजाचं प्रेम आता बहरणार आहे. पण या प्रेमाला आता कोणाची नजर लागणार, डॅडींचा पुढचा प्लॅन काय असणार, त्यांच्यामुळे या दोघांच्या नात्यात विष कालवलं जाणार का आणि दोघे एकमेकांपासून दूर होणार का, हे तर सगळं आपल्याला येणाऱ्या वेळेतच कळेल. तर तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.